एका ताईची कमेंट होती की वेलवेटच्या कापडावरती सुई घसर घसरत आहे, तर त्याच्यामुळे मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर कापड याच्यावरती घसरत नाही आणि कुठली सुई वापरायची काय आहे हे सगळं या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पहिलं तर तुम्हाला मी एक व्हिडिओ टाकलेला आहे, तो तुम्ही नीट पहा की आपण कापड कशा पद्धतीने याच्यावरती मशीन न चालवता चिटकावून घेतलेले आहे, तो तुम्ही व्हिडिओ बघा. दोन व्हिडिओ तसे माझे अपलोड केलेले आहेत, तुम्ही तो नक्की बघा, म्हणजे तुम्हाला समजून जाईल की आपल्याला कापड आता याच व्हिडिओ ह्याच ब्लाऊजला वेलवेटच्या ब्लाऊजला म्हणूनच नाही, तुम्ही कुठल्यासुद्धा ब्लाऊजला तुम्ही तशा प्रकारे अस्तर चिटकावून घेऊ शकता आणि आपलं काम एकदम झटपट होऊन जाईल. एक ते दहा मिनिटात ब्लाऊज शिवण्याचा प्रयत्न तुमचा आहे. हा सुद्धा माझा ब्लाऊज दहा मिनिटात झालेला आहे शिवून तयार. तर यासाठी आपल्याला कुठली सुई वापरायची आहे ते पण तुम्हाला मी सांगणार आहे. तर सांगण्याचा उद्देश एकच आहे की सुई कुठलीही वापरायची नाही, फक्त शिलाई कामासाठी ब्लाऊजच्या सोळा नंबर सुई ही आपल्याला वापर वापरावी लागते, दुसरी कुठली सुई लागत नाही. आणि अठरा नंबर जी असते ते गोदडीला चालते. ही सोळा नंबर सुई जी आहे ती फक्त आपल्याला ब्लाऊजला का तर ती जास्त जाड नसते, काय नसते, आणि अठरा नंबर जरा ती जाड असते, त्याच्यामुळे ती गोदडीसाठी चालते. त्याच्यामुळे बऱ्याच जणांचा हा प्रश्न आहे की वेलवेटच्या ब्लाऊजसाठी वेगळा सुई असेल आणि दुसरे नेटेडच्या ब्लाऊजसाठी वेगळी सुई असेल, तसं काही नसतं. सोळा नंबर सुई कुठल्याही कापडावर चालते. बऱ्याच ताईंना हा प्रश्न असेल की आता सुई वापरावी कुठली, सुईचा काहीच प्रश्न नसतो, आपल्या शिवणावर असतं आणि कापड धरण्यावर असतं. बघा तुम्ही कशा प्रकारे मी इथे आपलं कुठेसुद्धा कापड सरकलेलं नाही किंवा काही नाही, व्यवस्थित छान ते असं शिवून घेतलेलं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. पुढील व्हिडिओ बघण्यासाठी सबस्क्राईब.